सह्याद्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल चाळीसगाव पोलिसांची मोठी कारवाई बेचाळीस किलो गांजासह एक आरोपी जेरबंद दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी नाईट राऊंड व नाकाबंदी ड्युटीवर असताना मालेगाव रोडवरील धुळे ते छत्रपती संभाजीनगर बायपास चौकुल इथं वाहनांची तपासणी करत होते तपासणीदरम्यान एक पांढऱ्या रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर एम एच बारा केयन तेवीस झिरो पाच गाडी थांबून तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीमध्ये निळ्या रंगाच्या चार प्लास्टिक पिशव्यात गांजासारखा वास असलेला पदार्थ आढळून आला सदर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले व पुढील सुरुवात केली फॉरेन्सिक पथक व झालेल्या तपासणीत सदर पदार्थ हा अंमली पदार्थ गांजा असल्याचं निष्पन्न झाले घटनास्थळी शेख नदीम शेख बशीर वैवर्ष शे चाळीस राहणार गुलवाणी खालदा गल्ली नंबर तीन मालेगाव जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले सदर गांज्याचं एकूण वजन बेचाळीस किलो पाचशे त्र्याऐंशी ग्रॅम असून त्यांचं अंदाजित बाजार मूल्य चोवीस लाख एकोणसत्तर हजार एकशे पन्नास इतकं आहे तसेच वाहतुकीसाठी वापरलेली गाडी देखील जप्त करण्यात आली आहे या प्रकरणी एन डी पी एस कायदा कलम आठ सी वीस बी एकोणतीस अन्वयित चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डी अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर पोलीस उप अधीक्षक राजेश चंदेल यांच्या सूक्ष्म मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली या पथकामध्ये पुढील अधिकारी व कर्मचारी यांनी तडपदार सहभाग दिला पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले योगेश माळी कैलास पाटील अरुण पोलीस हवालदार राहुल सोनवणे विनोद पाटील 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 योगेश बेलदार अजय पोलीस भूषण राकेश पाटील नितीन अगवणे महेंद्र पाटील नरेंद्र चौधरी अमोल भोसले निलेश पाटील नाना बच्चे आशुतोष सोनवणे विजू पाटील राकेश महाजन समाधान पाटील दीपक चौधरी पवन पाटील महिला पोलीस शिपाई सभाशेख सर्वांनी टीम वर्कर दक्षता आणि धाडसाच्या जोरावर ही कामगिरी यशस्वी करून दाखवली आहे सर्वत्र कौतुक केलं जात आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद